कामगारांच्या ग्रॅज्युटीचा प्रश्न असेल, प्रॉव्हिडंट फंडाचा प्रश्न असेल, अगदी त्यांनी पन्नास टक्के पगारामध्ये त्यांनी कामं केलीत. या कामगारांच्या मूलभूत प्रश्नांकडे तुम्ही कसं पाहता?
काय झालं, ही मी चेअरमन होतो पाच वर्षापूर्वी, मी चेअरमन होतो चार ते पाच वर्षापूर्वी. त्यावेळी ह्याच कामगाराने, हे संचालकांनी उठून त्यांना बसवलं आणि माझं जो पद आहे त्याचा राजीनामा घेतला.
काय घडलं होतं नेमकं त्यावेळेस?
नाही, काय काहीही नव्हतं. कारखाना आम्ही व्यवस्थितरित्या चालवत होतो, पण काही मंडळींना हे आमचं जे चाललेलं राजकीय वजन वाढायचं काम सुरू होतं त्यासाठी ते सगळे एकत्र आले. राष्ट्रवादीच्या भूमिकेतून हे सगळे एकत्र आले. बाकीचे इतर पक्षाचे आम्ही एकत्र राहून काम करत होतो. राष्ट्रवादीचं वजन वाढवायचा विचार करून त्यांनी केले, पण अधोगती तिथं झाली, त्यांचीच अधोगती झाली. आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं काम या कारखान्याचं करत होतो, कारण त्याच्यापूर्वी मी ज्यावेळी चेअरमन मला मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून मिळालं होतं त्यावेळी एक कोटी एकोणसत्तर लाख रुपये शेवटचं के डी सी बँकेचं कर्ज आम्ही भागवलं आणि कारखाना कर्जमुक्त केलेला होता. पण काही लोकांना हे बघणं किंवा बघ जे चाललं आहे ते योग्य वाटत नव्हतं. अण्णाचं नाव होतं आहे, अण्णाला कुठल्याही वेळेत खाली आणलं पाहिजे ही भूमिका घेऊन ही सर्व विरोधी मंडळी एकत्र आली आणि त्यांनी कारखाना कसा अडचणीत आणता येईल या पद्धतीने ते सुरू केलं त्यांनी.